मराठी सुविचार, प्रेरणादायी सुविचार, सुंदर छान सुविचार, साधे सोपे 10 सुविचार. तुम्ही जेवढा आनंद दुसऱ्याला वाटाल तेवढाच किंबहुना जास्त आनंद तुम्हाला प्राप्त होत असतो. काम करताना आपले कपडे भरतील अशी ज्याला भीती वाटते तो गरिबांचे राज्य कसे निर्माण करणार? उच्च शिक्षण त्यालाच म्हणावे की जे लोक ते प्राप्त करून विनम्र, परोपकारी, सेवाभावी आणि कार्यतत्पर बनतील. जो आपल्या पाठीमागे टीका न करता आपल्या तोंडावर टीका करतो तोच खरा मित्र. जीवनात जर काही साध्य करायचं असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता आहे, एक ध्यास आणि दुसरी अभ्यास. कृती चटका लावणारी हवी, देणारी नको. श्रद्धेच्या कसोटीला उतरल्याखेरीज ईश्वर कधीच पावत नाही. माणसाला व्यसन लागते ते स्वतःचं दुःख विसरण्यासाठी, पण ती दोघेही त्याला सोडून जात नाहीत. भूतकाळासाठी रडण्यापेक्षा वर्तमान काळासाठी लढण्यात आणि भविष्याच्या शिखरावर चढण्यातच खरा पराक्रम आहे. दुश्मनाची तलवार जितकी मजबूत तितकीच आपली ढाल मजबूत असली पाहिजे. मोती होऊन सुवर्णाच्या संगीतात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन एखाद्याच्या चातकात लहान भागविणे अधिक श्रेष्ठ होय. धन्यवाद.